महाराष्ट्र राज्य वीज मंडळ व कंत्राटी कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यव्यापी कामगार बंद आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य वीज मंडळाचे अनेक कार्यकर्ते व महावितरणमध्ये काम करणारे अनेक वर्कर्स उपस्थित होते. यावेळी साठ वर्षांपर्यंत जॉबची गॅरंटी द्या अशी मुख्य मागणी करण्यात आली. त्याचबरोबर जर काम करताना कामगारांना काही झाले तर त्यांच्या कुटुंबाला योग्य ती रक्कम मिळावी अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. सगळ्या मंत्र्यांना निवेदन देऊन देखील या मागण्या पूर्ण होत नसल्याची खंत देखील यावेळी आंदोलकांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री साहेब न्याय द्या अशी वाक्य लिहिलेले बोर्ड्स हातात घेत हे आंदोलन करण्यात आले. सोबतच यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, ताली बजा के हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे चार जुल्म की टक्कर में, चार जुल्म की टक्कर में.
आम्ही कंत्राटी कामगार आहोत. आम्हाला शाश्वत रोजगार नाही, कुठलीही जॉब सिक्युरिटी नाही, पगारवाढ नाही. आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून, दहा पंधरा वर्षापासून सतत कंत्राटी कामगार या पदावर काम करत आहोत. आम्हाला गव्हर्नमेंटकडून, प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतल्या जात नाही. कुठलाही क-, परमनंट कामगार आला की आम्हा कंत्राटी कामगारांना काढून टाकल्या जाते. आमच्यावर वारंवार अन्याय होत आहे. आम्ही गेल्या अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला दोन दिवस आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आमचा नागपूर येथील एक कंत्राटी कामगार, अ, मृत्युमुखी पडला. तरीही शासनाला, प्रशासनाला कुठेही जाग आलेली नाही आणि आमच्या कंत्राटी कामगाराच्या कुठल्याही मीटिंग किंवा म-, मागण्याबद्दल सकारात्मक भूमिका घेतली नाही. म्हणून आम्ही काल रात्रीपासनं स-, स-, एक दि-, अ, कंटिन्यू कामबंद आंदोलन केलेलं आहे.
मग आमचे मागणे हे आहे की आम्हाला साठ वर्षापर्यंत जॉबची गॅरंटी पाहिजे. जर आम्हाला काही कामावर झालं तर आमच्या परिवाराला ते कम्पन्सेशन मिळालं पाहिजे. जसं परमनंटवाल्यांना सगळ्या सोयी मिळतात तसं आम्हाला मिळाल्या पाहिजे. कोरोना पिरियडमध्ये पुष्कळशा लोकांनी जॉबची रिस्क म्हणजे ज- जीवनाचा रिस्क घेऊन काम केलेलं आहे आणि गव्हर्नमेंटवाल्यांना घरी बसून काम केलं, पण जे प्रायव्हेटवाले लोक होते त्यांनी जीवावर त्रास घेऊन आणि न गॅरंटी मिळून त्यांनी काम केलेलं आहे. काही लोक मृत्युमुखी पडलेले आहे पण त्यांना त्याची भरपाई मिळाली नाही. आता आमचं एक अ, हे झालेलं आहे, मोर्चा झालेला होता, तिथे एक काकाजी त्यांची डेथ झालेली आहे, पण त्यांच्या घरवाल्यांना नाही जॉबची गॅरंटी आहे, नाही त्यांना क-, कंपन्सेशन मिळालेलं आहे. ह्या सर्व मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या पाहिजे.
कोणी मंत्री पाशी गेलता, मंत्री कोणी मंत्री आले, कोणी आले, सगळे मंत्र्यांना निवेदन दिलं.
सगळ्यांना निवेदन दिले.
सगळ्या मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, पण एकही मंत्र्यांनी आमच्या इकडे येऊन नाही पाहिलेलं आहे, नाही आमच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत.